नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक आलेली एकोणीस क्विंटल किमान दर आहे चार हजार शंभर कमाल दर आहे चार हजार शंभर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम आवक आलेली अकराशे क्विंटल किमान दर आहे चार हजार पन्नास कमाल दर आहे चार हजार तीनशे पासष्ट सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती आवाकाली सोळाशे आठ क्विंटल किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास कमाल दर आहे चार हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार पंच्याहत्तर रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ आवाकालेली एकशे त्र्याण्णव क्विंटल किमान दर आहे चार हजार एकशे पाच कमाल दर आहे चार हजार तीनशे पाच सर्वसाधारण आहे